सत्ता कोणाच्या हातात? चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नुसती थंडी नव्हती, हवेत एक विचित्र खडखडाट होता. कारण आज ठरणार होतं बिहारचा पुढचा मुख्यमंत्री कोण. एक राज्य, दोनशे त्रेचाळीस जागा आणि बारा कोटी लोकांचं भवितव्य. आणि तेव्हा पहिल्या वीस मिनिटातच स्क्रीनवर दिसलं एनडीए एकशे साठ वर आघाडीवर, महागठबंधन फक्त एकोणऐंशी, जेडीयू भाजपापेक्षा पुढे आणि तेज प्रताप यादव इतिहासात पहिल्यांदाच तिसऱ्या क्रमांकावर, तेही सहाशे एक्क्याऐंशी मतांवर. पण हे असं कसं झालं? यामागची खरी कहाणी काय आहे आणि हा निकाल बिहारचं भविष्य कसं बदलणार आहे? नमस्कार मित्रांनो, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण सुरू करतोय बिहार निवडणूक दोन हजार पंचवीस ची ग्राउंड रिपोर्ट कथा. ही कथा आहे राजकारणाची, पण यावेळी आकड्यांमागे दडलेलं सत्य उघडणार आहोत आपण. चला तर सुरू करूया. भाग पहिला, निर्णयाची पहाट. आणि पहिल्याच फेरीतला प्रचंड धक्का. बिहारमधलं वातावरण विचित्र होतं. लोक शांत होते, पण सोशल मीडियावर चर्चेचा पूर. मुख्य लढाई दोन गटांमध्ये, N D A, B J P, J D U, H A M, R L S P, L J P. Mahagathbandhan, R J D, Congress, C P I M L, इतर छोटे गट. मुख्य मुद्दे विकास, रोजगार, महिलांसाठी योजना, जातीवाद, दारिद्र्य, पाईपलाईन. आणि सिंचन लोक बोलत होते पण खुलं मत देत नव्हते. याला उत्तर प्रदेश, बिहारमधली खास राजकीय संस्कृती म्हणतात. यावेळी सायलेंट मतदार खूप होते आणि ते कोणाकडे होते हे कोणालाच माहीत नव्हतं. टप्पा पहिला, मतदान टक्का बासष्ट टक्के. आरजेडी व काँग्रेस यावेळी जोरदार दिसत होते. दुसरा टप्पा, मतदान टक्केवारी एकोणसत्तर टक्के, इतिहासातील सर्वोच्च टर्नआउट. पाटणा जिल्हा अठ्ठावन्न पॉईंट बारा टक्के. हा आकडा महत्वाचा का? कारण जेव्हा शहरी भागात मतदान वाढतं तेव्हा सत्ता प्रस्थापित गटाला फायदा होतो. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. महिला मतदान नितीश कुमार प्लस जेडीयूला लाभ, कारण त्यांच्या योजना, मुख्यमंत्री सक्षम योजना, सायकल योजना, पोषण योजना, मुख्यमंत्री परिवहन सहायता ह्या खूप लोकप्रिय आहेत. सकाळी आठ वाजता ईसीआयच्या ऑफिसमध्ये सुरक्षा कडक होती. कोणीही आत बाहेर सहज जाऊ शकत नाही. मतमोजणी सुरू झाली आणि अगदी पहिल्या फेरीतच जोराचा धक्का बसला. पहिल्या फेरीचे आकडे एनडीए एकशे साठ आघाडी, एमजीबी एकोणऐंशी, इतर चार. ही मोठी लाट होती, कारण एक्झिट पोलमध्ये काही वेगळे चित्र दिसत होतं. चॅनल्सला धक्का बसला. अँकर्सना स्ट्रॅटजी बदलावी लागली आणि राजकीय विश्लेषकांनी फोन करायला सुरुवात केली. पहिल्यांदा इतिहासात असलेलं आश्चर्य, जेडीयू चौऱ्याहत्तर, बीजेपी सत्तर. मनात लोकांनी प्रश्न विचारला, गेल्या पाच वर्षात बिहारमध्ये सर्वात जास्त कॅम्पेन बीजेपीचं होतं, मग जेडीयू पुढं कसं काय? त्याचं कारण ग्राउंड रिपोर्ट स्पष्ट करतो. जेडीयूच्या योजनांचा थेट लाभ, महिलांनी दिलेला सायलेंट साथ, ग्रामीण भागात बीजेपी पेक्षा जास्त जेडीयूची संघटन शक्ती मजबूत, नितीश कुमार यांची शांत रणनीती. हे चार मुद्दे जेडीयूला पुढे घेऊन गेले. तुम्ही कल्पना करा, आरजेडी सुप्रीमो लालू प्रसाद यादव यांचे मोठे पुत्र तेज प्रताप यादव महुआ मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. यावेळी ते स्वतःचा नवीन पक्ष घेऊन आले, जनशक्ती जनता दल.
त्यांना वाटलं होतं युवक माझ्यासोबत येतील, पण ग्राउंड रियालिटी वेगळीच होती. पहिल्या फेरीचा निकाल तेज प्रताप यादव सहाशे एक्क्याऐंशी मते तिसरा क्रमांक, आरजेडी उमेदवार पुढे एनडीए उमेदवार दुसरा क्रमांक होऊन आतील लोकांनी सांगितलं तेज प्रताप यादव गंभीर नेताच नाही, ते फक्त मनोरंजन करतात. ही प्रतिक्रिया थेट मतांमध्ये दिसली. ग्रामीण भागात जेडीयू प्लस बीजेपीची संयुक्त ताकद यांना पाणी, सिंचन, महिला सुरक्षा या मुद्द्यांवर प्रचंड पाठिंबा मिळाला. शहरी भागात शहरी वर्गाने बीजेपीला मत दिलं, कारण त्यांचं मुद्द्यांचं फ्रेमवर्क स्पष्ट होतं. विकास, पायाभूत सुविधा, गुन्हेगारी राखणे हा कॉम्बिनेशन एमजीबीला पराभूत करण्याचा पुरेसा ठरला. आरजेडीचा पारंपरिक वोट बँक मजबूत होता, पण यावेळी जातीय गणित तुटलं होतं. पहिला, यादव मतदार विभक्त झाला. दुसरा, मुस्लिम मतदारमध्ये संभ्रम. तिसरा, एस सी एस टी मध्ये एनडीएचा आधार वाढला. चौथा, कुर्मी जातींमध्ये नितीश कुमार यांचा प्रभाव मजबूत झाला. पाचवा, महिला मतदारांनी जात न बघता मतं दिली. जातपेक्षा योजना जास्त महत्वाच्या ठरल्या. काँग्रेसच्या कॅम्पमध्ये गोंधळ सुरू झाला. ग्राउंडवर उमेदवार दिसत नव्हते. कॅम्पेन कमजोर, फंडिंग कमी, समन्वय शून्य. एनडीएला याचा फायदा झाला, कारण काँग्रेसने महागठबंधन खेचून खाली आणलं. पाटणामध्ये उच्च मतदान झालं आणि त्या मतदानात शांत मतदार सक्रिय होता. ग्राउंड रिपोर्ट सांगत होते, शहरी महिला, मध्यम वर्ग, नोकरी करणारे हे बीजेपी जेडीयू कडे झुकले आहेत. या एका जिल्ह्याने संपूर्ण निकालाचा सुकाणू बदलला. एनडीए आघाडीवर होती, पण काही सीट्सवर फरक खूप कमी होता. सहाशे वोटचा फरक, हजार वोटचा फरक, काही ठिकाणी ईव्हीएम कंप्लेंट्स, काही ठिकाणी पुनर्गणना मागणी चालू होती. प्रत्येक राऊंडमध्ये उलथापालथ होत होती. हीच गोष्ट सस्पेन्स वाढवत होती. एमजीबी कॅम्पमध्ये गोंधळ आणि तणाव. काही नेते गायब, काही सोशल मीडियावर आरोप, काही ठिकाणी ईव्हीएम तोडफोडची अफवा, तर काही ठिकाणी कार्यकर्ते भांडत होते. यामुळे लोक म्हणत होते, एमजीबीला जमीन पातळीवर संघटन उभं करता आलं नाही. पहिल्या चार तासातच एनडीएला झेप मिळाली. पण एक प्रश्न सर्वत्र पसरला, मुख्यमंत्री कोण होणार? नितीश कुमार यांच्याकडे जागा जास्त, बीजेपीकडे संघटना जास्त, आरजेडी खूप मागे, काँग्रेस जवळपास संपलेली. बिहारचे मतदार शांत राहतात, पण निकालात धक्का देतात. दोन हजार पंचवीस निवडणुकीतही हेच झालं होतं. आता पुढे काय होणार? एनडीए स्थिर सरकार बनवणार का? जेडीयू बीजेपी मध्ये मुख्यमंत्री पदावर तणाव होणार का? तेजस्वी यादव पुढे काय करणार? तेज प्रताप यादव यांची पॉलिटिकल कारकीर्द संपत आहे का? महागठबंधन पुन्हा एकत्र येईल का? बिहारचा पुढचा पाच वर्षाचा रोडमॅप काय असेल? तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.